अनुभव म्हणजे असा आला मी सकाळी पूजा करत होते तर ते माळ जपत होती तेव्हा ते, ते, हो ते, ते वरून एक फूल पडलं आणि पुन्हा स्वामी महात्मा वाचत होते तेव्हा एक फूल इकडे पडलं मी खुर्चीवर बसलेली तिथं पडलं आणि इकडे पडलं असं दोन पडले मला पण ताई तुमच्या चॅनल वरून ना म्हणजे आम्हाला खूप खूप म्हणजे मदत होती आम्हाला एक एक एक, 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 एक तरी घेता करायला हो, हो आणि करा। ते त्या दिवशी तुम्हाला त्या मुलांनी फोन केलेला ना डोंबवलीच्या तुम्ही त्याला कॉन्फरन्स वर घेतले बघा त्याला बघा ते कॅन्सलचं होतं मृत्यू फोन कर मग तुझं होईल सगळं बरं होईल तुम्हीच सांगितलं का त्यांना हा हा त्यांनी मला सांगितलं केली पाहिजे के ताई सेवा कारण दादांनी एवढ्या बिझी याच्यात दिली सेवा ओ -ओ -ओ -ओ, हो हो सांगत होत्या मला काय बोलले तो बोलला की ताईने कॉन्फरन्सवर घेतलं त्या दादांना मग दादा मला बोलले तू हे कर तुझं होईल म्हणून पण तो करतो स्वामींच खूप करतो हो ना मग नक्की नीट होणार ताई ते होणार कारण कस स्वामींच आता दादांनी सेवा दिली तर ते होणार म्हणजे होणार होणार करते त्याची आई केंद्रात यायची ना मला बोललेली असं असं आहे म्हणून म्हटलं ठीक आहे तुमच्या मुलाला फोन करायला सांगा मग मी नंबर देते ताईंचा मग ताई हे करते आणि अजून पण त्याला पैसे भरायला सांगितलेलं बिलकुल नाही भरायच हा मी म्हटलं नको तू कर ताई ना कर फोन कर नाही उचललं तरी तू सारखं फोन करत त्यांना कुठे राहतो तो मुलगा डोंबवलीला अच्छा अच्छा बरं बरं त्याची आई इकडे राहते ना ते केंद्रात येत होते हा असं झालं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ताई